आणि सगळे शेतकरी आले पण.
आपण जाऊ प्लॉटवर सगळे.
पहिले आपण जे पंपाने फवारणी करायची आपल्याला
इन्सेक्ट पेस्ट असेल तर त्यांना स्प्रेइंगचं शेड्यूल आपण इथं व्हॉट्सअपवरती शेतकऱ्यांना पाठवतो.
व्यासपीठावर आपले सगळेच आमचे सहकारी आणि सर्व उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि काही पत्रकार मित्र आणि काही आमचे अधिकारी, उपस्थित सर्व तरुण सहकारी मित्रांनो, मी सुरुवातीला बारामती कृषी विज्ञान केंद्राचं मनापासून अभिनंदन करतो. आदरणीय पवार साहेबांनी 50 वर्षापूर्वी ते ज्यावेळेस मला वाटतं पहिल्यांदा पुनद सरकारमध्ये मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ही संकल्पना मांडली आणि आज 50 वर्षामध्ये याचा फायदा शेतकऱ्यांना म्हणजे विशेष करून हॉर्टिकल्चरमध्ये झाला, दुग्ध व्यवसायामध्ये झाला, फलोत्पादन व्यवसायामध्ये झाला आणि आधुनिक शेती करण्याकरता म्हणून एक फोरम या ट्रस्टच्या माध्यमातून निर्माण झाला. याचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आता आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष ते खरं म्हणजे येणार होते, पण त्यांचा निरोप आला की काही एक त्यांचा सेमिनार चालू आहे. राजेंद्रजी पवार साहेब, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज इथं आपण जे आलेलो आहे ते बरीच चर्चा झाली, मी काही जास्त वेळ घेणार नाही, मी काही त्यातला तज्ज्ञ नाही, पण आमची इथं येण्याच्या पाठीमागची कल्पनाच एवढी अशी आहे की आता शेती ही आपल्याला वेगळ्या पद्धतीनेच करावी लागेल आता, आणि विशेष करून ऊसाची शेती. बाकीच्या बाबतीमध्ये तर आपण करतोय, पण ऊसाच्या शेतीच्या बाबतीमध्ये आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये म्हणजे कारखाने वाढले, कारखान्याच्या कॅपॅसिटीज वाढल्या, कारखान्यामधून निघणारा प्रत्येक वेस्ट हे आता व्हॅल्यू ॲडिशन झालेलं आहे. एक काळ असा होता की बगॅस कोणी घेत नव्हतं, आपण पेटवून द्यायचो. एक काळ असा होता की आपण घाण पाणी नदीला सोडून द्यायचो. एक काळ असा होता की आपण प्रेसमड सुद्धा म्हणजे मळी सुद्धा कोणी घेत नव्हतं. पण आता प्रत्येक गोष्ट कारखान्याची याच्यातून काही ना काहीतरी इतकं संशोधन पुढे गेलेलं आहे. जर कोणी त्यावेळेस म्हणलं असतं की बगॅसपासून वीज निर्माण होईल तर माणसाने त्याला दगड मारले असते संशोधनात. तसं आत्ता लोकांना वाटतंय की AI म्हणजे काय, हे होईल का नाही. कुठल्याही गोष्टीची सुरुवातीला शासनता असते, पण मला आपल्या सर्वांना एकच सांगायचं आहे की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये AI technology घेतल्याशिवाय आपल्याला आता या देशातला शेतकरी हा टिकू शकणार नाही. मग तो ऊसामधला असू द्या, हॉर्टिकल्चरमधला असू द्या, तो कडधान्यामधला असू द्या, तो फळपिकामधला असू द्या किंवा आणखी दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री व्यवसाय सुद्धा असू द्या. तर मला वाटतं ही टेक्नॉलॉजी ही आपल्याला घ्यावीच लागणार आहे, फार अवघड नाही येते. आणि त्यासाठी खरं म्हणजे आजचा हा दौरा आपण आयोजित केलेला आहे.
मागच्या एक 8 दिवसापूर्वी अमेरिकेच्या मला वाटतं एलॉन मास्क ते जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत आणि ते डोनाल्ड ट्रम्पचे ॲडवायझर आहेत आणि त्यांना एक पोस्ट पण व्हाईट हाऊसमध्ये आता दिलेली आहे नव्या राष्ट्र अध्यक्षांनी अमेरिकेच्या. आणि त्यांनी एक ट्विट केलं परवा, आणि काय ट्विट केलं की बारामतीची निर्माण झालेली AI technology ही या जगातल्या शेतकऱ्यांच्या मध्ये क्रांती घडवेल अशा प्रकारचं ट्विट त्यांनी करणं आणि त्यामुळं ऑल ऑफ अ सडन ही माहिती जी आहे ही जगाच्या नकाशावर आली. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, इथं 250 कोटी रुपये बिल गेट्स फाउंडेशनच्या वतीनं इथं 250 कोटी रुपये गुंतवले. एक सॅटेलाइट उभा करायचा असेल अंतराळामध्ये तर 150 कोटीपासून 3000 कोटीपर्यंत त्या सॅटेलाइटचा खर्च येतो आणि एक सॅटेलाइट ह्या कामासाठी त्यांनी उपलब्ध केलं. आणि माननीय प्रतापरावजी पवार साहेब ते आपल्या पिंपरी चिंचवड आमचं जे युनिव्हर्सिटी आहे तिथं बोर्ड ऑफ मॅनेजमेंटमध्ये आम्ही त्यांना घेतलेलं आहे. त्यामुळे दर 3 महिन्याला त्यांची आणि आमची मिटिंग होती. 4 दिवसापूर्वी त्यांचा मला फोन आला होता की हर्षवर्धन, आता आपल्याला ह्यातनं काहीतरी मार्ग काढावा लागेल, तुम्ही राष्ट्रीय स्तरावर साखर कारखान्याचे अध्यक्ष आहात आणि म्हणून आता 15 तारखेला इथंच मला वाटतं विस्मा, इस्मा, आयजॅक फेडरेशन, स्टेट फेडरेशन ह्या ज्या काही सगळ्या फेडरल बॉडीज आहेत ह्या सगळ्या एकत्र आणून आपल्याला ही टेक्नॉलॉजी आपल्या देशामध्ये आपल्याला पुढे न्यायची. मी परवा पवार साहेबांना पण म्हणलं, साहेब ठीक आहे, आता तुम्ही सगळ्यांसाठी काढलंय, पण माझं व्यक्तिशः मत असं आहे की सोमेश्वर कारखाना, माळेगाव कारखाना, छत्रपती कारखाना, कर्मयोगी कारखाना, निराभीमा कारखाना, बारामती ॲग्रो असेल, पाटस असेल, घोडगंगा असेल, किमान तुमच्या ह्या पलीकडे श्रीराम फलटण असेल, सहकार महर्षी असेल, माळीनगरचा कारखाना असेल, इकडे बबनदादाचा कारखाना, किमान एवढ्या तरी या पेरीफेरीमधल्या पहिल्या फेजमध्ये भोटे साहेब आपल्याला हे कारखाने घ्यावे लागतील. कारण आत्ता तुमच्याकडे 10,000 लोकांचं रजिस्ट्रेशन झालं. कालच्या कृषी तुमच्या प्रदर्शनामध्ये 25,000 लोकांनी नावं नोंदलेली आहेत. <clears throat> आता सुद्धा विदर्भातले काही शेतकरी भेटले आपल्याला. मग असा वेळ येईल की आपल्या शेजारी ही टेक्नॉलॉजी आहे पण आपल्याला मिळणार नाही, आपलं रजिस्ट्रेशन होणार नाही. आणि इथं कोणीतरी मगाशी म्हणाला तुम्ही की नोंदी घ्यायचं बंद झालं इथं, म्हणजे बियाण्याच्या बाबतीमध्ये, कारण देऊ शकणार नाहीत, कारण जर बुकिंग झाल्यानंतर त्यांनाही मर्यादा आहे. मला असं वाटतं ह्याचा फोकस पॉईंट आपण ह्याच्या दृष्टीनं करण्याची आवश्यकता आहे. एक 4-5 फक्त माझे मुद्दे आहेत. एक AI technology म्हणजे काय, तर आपल्या ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणलं तर हा आपला आधुनिक मुकदम आहे सांगतो.
शेती करताना पहिला आपला मुकदमा शेती करायचा सगळी आणि आठवड्याला त्याचा पगार आपण करायचो. तसा AI हा आपल्या सोप्या भाषेमध्ये हा आधुनिक मुकदम आहे. त्याला तुम्ही जी माहिती द्याल त्या माहितीवरती उपाय तो देणार. माहिती कोणती द्यायची त्याला? जमिनीची माहिती द्यायची, हवेची माहिती द्यायची, पाण्याची माहिती द्यायची, तो सगळा त्याचा डाटा तुम्हाला देईल मोबाईलवर. साधं सोपं गणित आहे. 1 एकर ऊसाची लागवड करायची असेल तर 7 बाय 1.5ची सरी. आता 7 फुटाची सरी सोडायची म्हणले की सगळ्याच्या कपाळावर वाटा येतात की एवढं कुठं असतं काय कुठं, 7 फुटाची सरी असते काय? मग माझा ऊस कमी निघल, माझा टनेज कमी निघल. आपण जर 70 आणि 80 हजार डोळे जर आपण लावायला लागलो आणि ऊस तोडताना जर फक्त 15,000 डोळ्याचाच ऊस जाणार असेल तर ती 60-65 हजार डोळे आपण 18 महिने 15 महिने सांभाळणं आणि ती पुन्हा वाया घालवणं, हे मला असं वाटतं ही फार मोठी राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान आहे, आपलंही नुकसान आहे. त्यामुळं बारीक बारीक गोष्टीवरती आता एकरावर बोलूच नका आता भोईटे साहेब, आता गुंठ्यावरच बोला, कारण शेती ही गुंठ्यावरच आली आता. म्हणून एक गुंठ्यामध्ये साधारणतः 3 किलोचा जर एक ऊस जर निर्माण झाला, गुंठ्यावर आले की पुन्हा ऊसावर यावं लागेल आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे शक्य आहे, हे आपण करू शकतो आणि मग ही सुरुवात आहे आणि मला वाटतं त्या गोष्टीचा फायदा आपल्याला निश्चितपणानं होईल. आज पाडेगावचं उदाहरण जर सांगितलं, 25 वर्षापूर्वी पाडेगाव संशोधन केंद्रानं एक व्हरायटी रिसर्चित केली. ती कोणती केली? 86-032. आज 27 वर्ष झाली त्या व्हरायटीला. मी तिथं रासकर होते सायंटिस्ट, मला वाटतं ते रिटायर झाले आणि आता कोण तिथं इंगळे कोण आहे? भिलारे. आता तिथं भिलारे आलेले असो, तोही हुशार माणूस आहे. एकदा आपण पाडेगावला आबा गेलतो आपण एकदा, हा त्यावेळेस तिथं रासकर होते, आता रासकर रिटायर झाले. तर एक व्हरायटी शास्त्रज्ञांनी विकसित केली. तुम्हाला अंदाज आहे त्या व्हरायटीचा महाराष्ट्र शेतकऱ्याला किती फायदा झाला? 3,35,000 कोटी रुपये गेल्या 26 वर्षामध्ये एका व्हरायटीने शेतकऱ्याला दिले. हे शास्त्रज्ञानाचं योगदान आहे. म्हणजे तसं आता हा AI आल्यानंतर AIचा फायदा काय होणार आहे सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, म्हणजे मला जेवढं कळलंय ते सांगतो. त्यांनी त्यांच्या शास्त्रीय भाषेत सांगितलं, मी आपल्या सोप्या भाषेत सांगतो. AIचा फायदा काय? उत्पादन खर्च तुमचा 50% कमी होणार आहे, उत्पादकता तुमची 50% वाढणार आहे, रिकव्हरी तुमची 1 ते 1.75, 2 टक्क्यापर्यंत वाढणार आहे. आणि साधारणतः AI केलं तर 1 टनाला 900 रुपये खर्च येईल आणि 100 टन ऊस निघाला तर साधारणतः 3,000 रुपये तर राहणारच आहे आता, कारण साखरेचे भाव आता इतके चांगले व्हायला लागले आहेत, पुढे साखरेचे दर चांगले राहतील अशी परिस्थिती आहे, कारण आंतरराष्ट्रीय मार्केटचा आम्ही पण अभ्यास करतोय. तर साधारणतः 100 टन ऊस निघाला तर 3 लाख रुपयाचा ऊस होतोय, 1 लाख रुपये खर्चाला गेले, 2 लाख रुपये 13-14 महिन्यामध्ये आपल्याला मिळू शकतात. हा सुद्धा आता खूप मोठा बदल या माध्यमातून होणार आहे. दुसरा, मला काही आपल्याला ह्या निमित्तानं काही सूचना करायच्या आहेत. आता इथं आपण आम्हाला सांगितलं की 86032, 1001, 15012, 8005, 18121 आणि 265. आता 18121 ही जी व्हरायटी आहे ना, हे कोलॅबोरेशन आहे 86032 आणि 265चं, बरोबर आहे ना? आता ही व्हरायटी सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने पुढे नेता येते. 265चे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत. 86032चे जवळपास 27 वर्ष जरी झालं तरी आजही त्या व्हरायटीला तोड नाही असं माझं मत आहे. त्यामुळं हे बदल होत राहणार आहेत. तर हा प्रयोग आपल्याला मोठ्या प्रमाणात घ्यावा लागेल. आता आमच्या तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं, सुरुवात आपल्या घरापासून आपण करू, मग जिल्ह्याचं राज्याचं बघू आपण. तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर आमच्याकडे 3 साखर कारखाने आहेत. छत्रपती साखर कारखान्यामध्ये ऑन अन ॲव्हरेज 20,000 एकराची नोंद होती. त्यात खोडवा असेल, निडवा असेल, आडसाले असेल, पूर्व हंगाम असेल वगैरे वगैरे. निरामेवा कारखान्याकडे 15 ते 16,000 एकराची नोंद असते आणि कर्मयोगी कारखान्याकडे 30-32 हजार एकराची नोंद असते. 10% मायनस प्लस, दुष्काळ पडला तर 50% मायनस, पण हा ॲव्हरेज आहे साधारणतः. आता ज्या नोंदी आम्ही बघतो कारखान्याकडे आलेल्या आणि बिगर नोंदीचा पण ऊस आहे सांगतो, म्हणजे 60 ते 65 हजार एकर ऊस हा आमच्या तालुक्यामध्ये शेतकरी तयार करतोय, ही वस्तुस्थिती आहे. 2 नदी आहेत, धरण आहे, तलाव आहेत, बंधारे आहेत, भाटघर आहे, खडकवासला आहे, बॅकवॉटर आहे आणि खाली भीमा नदी आहे. या सगळ्याचा जर एकत्रितपणानं आपण हिशोब केला तर मला वाटतं आपल्याला एक 50,000 एकरापर्यंत जरी आपण ह्याचं प्लॅनिंग केलं, एका वर्षात होणार नाही, पण एक 5 वर्षाचा आराखडा जर आपण तयार केला तर त्याची सुरुवात आपण ह्या पद्धतीने करावी. आम्ही भोईटे साहेब दोन्ही कारखान्याच्या वतीनं आपण पुन्हा नंतर बसू, आमची तयारी आहे. या भागातल्या शेतकऱ्यांना आपल्याला संस्था आणि सभासद एकच आहे, वेगळं कोणी नाही आहे. दुर्दैवानं आम्हाला आमच्या शेतकऱ्यांची मानसिकता आहे, त्याची काही चुकीची मानसिकता असं मी म्हणत नाही. त्याला असं वाटतं की माझा ऊस 10-11 महिन्यात गेलाच पाहिजे, त्याच्यावर काय पर्याय काढता येईल आपल्याला. आमच्या शेतकऱ्याची मानसिकता अशी आहे की आम्ही 12 महिन्यापर्यंत सुद्धा थांबायला तयार नाही, कारण स्पर्धा झालेली आहे, ऊसाची पळवापळवी होती. त्याच्या डोक्यात असं बसलेलं आहे की माझा ऊस जेवढा लवकर जाईल तेवढं मला गव्हाचं पीक घेता येईल, तेवढं मला हरभऱ्याचं पीक घेता येईल. गव्हातनं पैसे किती येणार आहेत, हरभऱ्यातनं पैसे किती येणार आहेत. हा जर आपला ऊस जर या AI technology घेतल्यानंतर मला असं वाटतं ह्याचा हार्वेस्टिंग प्रोग्राम सुद्धा हा ऑनलाईनच होणार आहे आता. हे सगळं स्वीकारल्यानंतर वेळ लागेल ह्याला, हे काय मॅन्युअल काहीच राहणार नाही. हा, ऊसाच्या नोंदीपासून ऊसाच्या तुडीपर्यंत त्याची ब्रिक्स, प्युरिटी वगैरे सगळं ह्याच्यामध्ये तुमच्याही मोबाईलवर येईल आणि ह्याच्या मोबाईलवर येईल. आणि कदाचित तो दिवस दूर नाही. जसं दुधाचा दर फॅट डिग्री SNF वर असतो, तसा कदाचित ही टेक्नॉलॉजी गव्हर्नमेंटनी उद्या ह्याला अप्रूव्ह तर केलेलंच आहे गव्हर्नमेंटनी, कदाचित उद्या ऊसाची सुद्धा ही दर प्रणाली सुद्धा ही रिकव्हरी बेसवरच येणार आहे. आज नाही, 2 वर्षांनी येईल, 5 वर्षांनी येईल. तुमचा 11.5% रिकव्हरीचा ऊस आला तर तुम्हाला 3500 रुपये दर मिळेल. तुमचा 9.5 टक्क्याचा ऊस आला तर तुम्हाला 27 रुपये दर मिळेल. हे होणारच आहे, हे आज ना उद्या होणार आहे, सांगतो हा. कारण एखादा शेतकरी उठून म्हणणार आहे, माझ्या ऊसाची रिकव्हरी चांगली असताना मी दर का कमी घ्यायचा? ते त्याचा ऊस 10 टन निघत असेल तर त्याला तुम्ही 3000 देणार, माझा 70 टन काढतो, मलाही तुम्ही 3000 रुपये देणार. हा डिफरन्शियलपणा येणारच आहे, कारण प्रत्येक शेतकरी आता जागरूक झालेला आहे आणि हा कालांतराने हा योग नाही तर FRPचा जो कायदा आहे तो असाच कायदा आहे. FRPचा कायदा काही फ्लॅट रेट द्यायचा नाही. तुम्ही जर कायदा वाचला पार्लमेंटने पास केलेला, तो रिकव्हरी बेसवरती कायदा आहे तसा FRPचा. तर ठीक आहे, तो विषय वेगळा आहे, परंतु ह्या गोष्टी कुठपर्यंत पुढे जाऊ शकतात ह्याची कुठेतरी आजपासून आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. आज आपण जर बघितलं तर आम्हाला असं वाटतं की आपल्याला हे जे काय रोप आहेत तुमची भुरटे साहेब, हे यांची पद्धत अशी आहे की आपण अर्ज करायचा, 50% रक्कम भरायची आणि 21व्या दिवसानंतर ती आपल्याला रोपं देतात. पण ते 21व्या दिवशी रोपं घेतल्यानंतर तुम्हाला 22व्या दिवशी ती रोपं लावावीच लागतील, ती ठेवता येणार नाही. तर मला असं वाटतं की आपण सुरुवात असं करू. आता आमच्याकडं 15/7 नंतर लागणी होतात. आता तर काही कोणी लागणी, ठीक आहे, आम्ही आता सगळं धोरणच मोकळे केले, कधी कुणी ऊस लावू शकता, ज्याच्याकडे पाणी आहे तो लावेल. पण बाय अँड लार्ज शेतकरी जर बघितले आमचे तर 15/7 पासून आपण हे करतो. थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये अडसाल्या पूर्व हंगाम हे जर 12-14 12-14 महिन्यांच्या अशा पद्धतीने जर प्लॅन केला, आपल्याला मानसिकता ठेवावं लागेल की 13 महिन्याच्या आत नाही आणि 15 महिन्याच्या पुढे नाही, अशा पद्धतीने जर ऊसाच्या हार्वेस्टिंगचा प्रोग्राम जर झाला. आता उदाहरण सांगतो आपलं, जर ह्या वर्षी आपण क्रशिंग आपलं कमी झालं, पण रिकव्हरी जर आपली बघितली तर रिकव्हरीमध्ये आपण 1.5% मार खाल्लेला आहे. 1.5% म्हणजे 500 रुपये टनाला झाले. कल्पना करा तुम्ही, सांगतो हा. पण माणूस फक्त ह्याच्यापुरता विचार करतो, ओव्हरऑल सगळा हिशोब जर आपल्याला केला तर ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला पुढं लक्षात घेऊन पुढे वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. दोन सूचना फक्त मला तुम्हाला करायच्या आहेत. एक म्हणजे आमच्या कारखान्यामध्ये स्पेंट वॉश आहे, त्याचा आम्हाला प्रचंड खर्च येतो. म्हणजे ते टँकर लावा, त्याला भाडं द्या, ते नेऊन कुठतरी टाका. स्पेंट वॉशच्या संदर्भातला आम्हाला बेसल डोस म्हणून कसा वापर करता येईल ते एकदा त्याचं तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, नंबर 1. नंबर 2, काय कारखान्यामध्ये बघ्या शिल्लक राहतो आणि आमच्याकडे अशी एक पद्धत आहे की सगळ्यात लीस्ट प्रायोरिटी त्या बगॅसला असते, त्याकडे कुणी बघतच नाही. पुढच्या वर्षी आम्हाला सीझनला बगॅस लागणार आहे म्हणून आम्ही 4-4 हजार टन बगॅस ठेवतो, कुणी बघत नाही त्याच्याकडे. आज बगॅसचा दर आणि साखरेचा दर जवळजवळ सारखा होत चाललेला आहे, तो गोल्ड आहे. आमचं म्हणणं असं आहे की त्या बगॅसच्या बाबतीमध्ये सुद्धा एक नसेल आम्हाला तर ती विकण्यापेक्षा उद्या तो बगॅस आम्हाला बेसल डोसमध्ये कसा आणता येईल, त्याच्यामध्ये काय प्रक्रिया करून त्याचा एक आपण संशोधन करून आम्हाला मार्गदर्शन करावं. तिसरा मुद्दा प्रेसमडच्या बाबतीत आहे, त्याच्या बाबतीत पण बेसल डोस म्हणून उपयोग करून घ्यावा लागेल. आणि आम्ही कंपोस्ट तयार करतो. दुर्दैव असं आहे की आमच्याकडं 50-50 हजार बॅग होय आबा तशाच पडून आहेत कंपोस्ट खताच्या, उधारी दिली तरी कोणी न्यायला तयार नाही सांगतो हा. पण बाहेरची माणसं येतात तर सांगतात की आम्हाला कंपोस्ट द्या म्हणून. म्हणजे बाहेरच्या माणसाला त्या कंपोस्टची किंमत आहे, पण आमच्या लोकांना नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांचा दोष नाहीये, दोष आमचा आहे की ते आम्ही त्यांना सांगण्यामध्ये कमी पडतो. आणि अजून एक त्यातला एक महत्वाचा मुद्दा असा आहे की बाकीचं जे वेस्ट आहे, जसं आता आमच्या डोक्या भाऊसाहेबांनी पाष्टाच्या बाबतीत विषय केला, अजूनही शेतकऱ्यांची एक 10% शेतकरी आहेत ते ऊस तुटला की पेटवून देतात पाचूट. आता ते पाचूट पेटवणं ह्याला आपण नावं ठेवत होतो, पण आता तर ऊस पेटवल्याशिवाय तोडताच येत नाही, हा एक नवीन फॉर्म्युला आलाय आता सोपं. ही तुमचं AI कुठं चालायचं सांगा मला तुम्ही. 12,500 रुपयाचा खर्च त्या ऊस पेटण्यामध्ये जाईल सगळा सोपं. तर ह्या ज्या गोष्टी डोक्यात बसलेल्या आहेत त्या, आणि थोडंसं एक दुय्यम स्थान ह्या ऊस लागवडीपासून ते तुटण्यापर्यंत जे आपण देतो ह्याला कुठेतरी प्राधान्य, ह्याला राजमान्यता द्यावी लागेल आपल्याला. आणि ह्या गोष्टी सातत्यानं बोलावं लागतील लोकांशी आपल्याला, ते करावं लागेल, अशी एक माझी आपल्याला सूचना आहे. आणि त्याचबरोबर दोन्ही कारखाने म्हणून आम्ही तुमचा मॉडेल प्रोजेक्ट घ्यायला तयार आहोत. डिटेलमध्ये वर्क करू आपण, पण हे करत असताना कारखान्यामार्फत मात्र कुठल्या प्रकारची सवलत दिली जाणार नाही. जेवढी फॅसिलिटी म्हणून तेवढं आम्ही देऊ सगळं, कारण आम्ही पण सवलती देऊन सगळं बघितलं. आम्ही ठिबकला सवलत दिली, लोकांनी 4-4 5-5 कोटी रुपयाचे ठिबक बसवले, दुसऱ्या वर्षी गायब झाले सगळे स्वप्न. ठीक आहे, शेवटी मिसयूज होतो, मग त्याच्या गोष्टीचा दुसऱ्याला तोटा होतो, ते एक आपल्याला करावं लागेल. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की हे प्लांटेशन करण्याकरता म्हणून आता आम्ही स्वतः काय बुकिंग करतो, आम्ही पण व्यक्तिशः आमच्या इथे घेतो आणि मग हळूहळू आपल्याला 3 वर्षामध्ये आपल्याला हे करावं लागेल. आता इथं आमच्या दोन्ही कारखान्याचा शेतकी स्टाफ आलेला आहे, तसं आमच्याकडे काही स्टाफ कमी नाही, तुम्ही एवढं सगळं युनिट चालवताय, मागापासून बघतोय तुम्ही 4-5 लोकांची सर्कस चालली सगळी. आमच्याकडे 5 माणसाच्या मागे 50 माणसं असतात नुसती फिरायला सोपं. हा, इथं तुमच्याकडे आमच्याकडे शिपाई सुद्धा दिसत नाही. हा, आमच्या खालच्यातला खालचा माणूस जरी आला तर तो पुढची गोष्ट शिपायला बोलवतो, इथं तसं दिसतच नाही मला काय. हा बदल आहे. मी ज्यावेळेस ब्राझीलच्या शुगर फेडरेशनला आम्ही भेटायला गेलो, ब्राझील जगातलं 1 नंबरचं राष्ट्र आहे. फेडरेशनच्या ऑफिसला गेल्यावर एक MD, एक ऑफिस सुप्रिटेंडेंट आणि एक शिपाई, 3 माणसात जगातली नंबर 1चा देश साखर उद्योगामधला ते फेडरेशन चालवत होता. तो MDच प्रेझेंटेशन द्यायचा, MDच्या तिथं जाऊन चहा बनवायचा, तो शिपाई जाऊन यायचा तिथनं, सगळं तोच करायचा बरं का सगळं आहे. इथं आमच्याकडं म्हणजे ठीक बदलावं लागेल, कॉस्ट सेव्हिंग शिवाय पर्याय नाही आता आपल्याला. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू बदल करावे लागतील. म्हणून आमचा जो स्टाफ आहे साहेब इथं आम्ही निवडक लोकांना बोलवले. आज जवळजवळ 50-55 लोक निराभीमामध्ये आहेत, 100 एक लोक आमची कर्मयोगीमध्ये आहेत. मी 150 लोक जर म्हणली आणि ह्याचं जर मायक्रोप्लेन म्हणजे एकदा ह्याला ट्रेनिंग द्या तुम्ही, एकदा आम्ही आणतो नंतर परत. आणि ट्रेनिंग आता द्यावं लागेल, कारखाने बंद आहेत आता, लागवडीचा हंगाम सुरू होईल आता. ह्या लोकांना जर ट्रेनिंग दिलं आपण, मग हे खाली शेतकऱ्यांशी बोलतील, मग काय निवडक शेतकरी पुन्हा आपण आणू इथं आणि त्याप्रमाणे आपण त्यांना ट्रेनिंग देऊ. ही एक आमची दुसरी सूचना आहे. आणि तिसरं मला आपल्याला सांगायचं, हे करणारे हे AI मार्फत करणारे, आपण काय करायचंय हा सुद्धा विषय महत्वाचा आहे. आपल्याला शाश्वत पाणी उपलब्ध करायचं असेल तर त्यांनी सांगितलं 3-3.5 कोटी लिटर पाणी आपण एकराला देतो. ह्या टेक्नॉलॉजीमध्ये ठिबकमध्ये आपण 1.75 ते 2 कोटीमध्ये एकराचं आपण इरिगेशन करू शकतो. पण मला असं वाटतं आमच्या विशेष करून तालुक्यामध्ये जिथं अति पाणी आहे तिथंही शेततळ करणं गरजेचं आहे आणि जिथं कमी पाणी आहे तिथं पण शेततळ करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं आबा आपण आता शेततळ्याची मोहीम जी आहे ते आपण हातामध्ये घेऊ आणि पुढच्या एक 8-15 दिवसामध्ये कारखान्यावर आपण जलयुक्त शिवार योजना आहे त्याच्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालंय, पुण्याच्या कलेक्टरशी माझं बोलणं झालेलं आहे. ती लोक आपण शेतकीची लोक आपण ॲग डिपार्टमेंटची लोक आपण आणू. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांचं परवा माझं फोनवर बोलणं झालं. तर आपल्याकडं शेततळ्याकरता अनुदान आहे. तर मला असं वाटतं 25 लाख लिटरच्या कॅपॅसिटीपासून जसं जसं जेवढं क्षेत्र आहे त्याप्रमाणे शेततळ. आता पहिला प्रश्न शेततळ करायचं म्हणलं तर आमची मानसिकता काय, जमीन जाती वाया आपली, आणि त्या बाकीच्या जमिनीला कोण खातो सांगा मग तुम्ही. जमिनीला जर पाणी आणि रस्ता नसेल तर तुमच्या जमिनीला झिरो किंमत आहे असं माझं मत आहे. हा, जमीन मग चांगली आहे, त्याला पाणी नाही, कोण त्या जमिनीकडे बघत बसणार आहे? आणि म्हणून शेततळं हे आपल्याला हातात घ्यावंच लागेल आणि त्याला जोडीला आपल्याला ही टेक्नॉलॉजी घ्यावी लागेल. म्हणजे ह्या दोन गोष्टी जर आपण केल्या, ठिबक तर बऱ्यापैकी लोक करतात आता, त्यांच्यात जागरूकता झालेली आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर मला वाटतं ह्याचा खूप चांगला फायदा आज आपल्याला ह्या सगळ्या माध्यमातून होईल. मी पुन्हा एकदा KVKचं आणि या सगळ्या मंडळींचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आज तुम्ही आम्हा सर्वांना वेळ दिला. आता पुन्हा 15 तारखेला अशीच इथं बैठक एक होणार आहे, त्याला पण आम्ही जाऊ तिथं. आणि तुम्ही मागाशी जो उल्लेख केला, मला तुम्ही बोलला, आता केंद्र सरकारने GR काढलेला आहे, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरे करण्याचा एक GR काढलेला आहे आणि त्याची एक हाय पॉवर कमिटी केली आहे. त्या हाय पॉवर कमिटीचे चेअरमन अमित शाह आहेत आणि त्या कमिटीमध्ये मला पण घेतलेलं आहे. तर त्यांनी आमच्याकडून प्रोग्राम मागवला, तो आता पार्लमेंट संपल्यानंतर तो प्रोग्राम इम्प्लिमेंट होईल. तर त्या प्रोग्राममध्ये आम्ही जे नॅशनल लेवलला जे 6 कार्यक्रम दिले त्यातला पहिला कार्यक्रम हा तुमच्या बारामतीचा AIचा कार्यक्रम असतो. तुमच्याशी चर्चा न करता मी नलवडे साहेबांशी फोनवर बोललो होतो एक महिना सव्वा महिन्यापूर्वीची, आणि तो रिपोर्ट आमचा मला वाटतं मागच्या 8 दिवसापूर्वी ती फाईल केंद्रीय गृहमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये गेलेली आहे आणि माझी माहिती अशी मिळाली की त्यांनी ती फाईल सगळी वाचली आणि त्याच्यावर त्यांनी टिक मार्क केलं की हा कार्यक्रम प्राधान्याने घ्या. आता तो कार्यक्रम आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि त्याला आमच्या डोक्यात कल्पना अशी आहे की खाजगी कारखाने 265 आहेत, कोऑपरेटिव्ह मधले कारखाने 250 आहेत, चालणारे ते बंदची संख्या सांगत नाही मी, तर त्या सगळ्या प्रमुख लोकांना एक दिवसाची कार्यशाळा इथं ऑर्गनाईज करायची. पवार साहेब वगैरे, मुख्यमंत्री वगैरे, उपमुख्यमंत्री येतील, केंद्रीय गृहमंत्र्यांना पण आपण निमंत्रण देऊ. आणि हा प्रोग्राम आम्ही नॅशनल लेवलला जे आमच्या संस्था आहेत सगळ्या त्या एकत्र केल्यात आम्ही सगळ्या. त्याच्यामध्ये अमूलला घेतलंय, त्याच्यामध्ये कृपकोला घेतलंय, त्याच्यामध्ये इफकोला घेतलंय, त्याच्यामध्ये आयजॅकला घेतलंय, त्याच्यामध्ये इस्माला घेतलंय, सगळ्या ज्या नॅशनल फोरमला NDDB आहे, मदर डेअरी आहे, या सगळ्या नॅशनल लेवलच्या संस्था एकत्रित केल्या आणि ह्याचं कोऑर्डिनेशन करण्याचं काम आम्ही दिल्लीमध्ये बसून करतो. कारण ह्यातून एकच उद्दिष्ट आहे डिसेंबर महिन्यापर्यंत की कुठलाही फायदा हा डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे. आणि त्यासाठी मला वाटतं हा प्रोग्राम आपण हातामध्ये घेऊ आणि त्या पद्धतीने पुढे आपल्याला वाटचाल करता येईल. पुन्हा एकदा मी तुमचं सगळ्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि इथं आलेल्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना माझी एकच विनंती, आता आपल्याला इथून पुढच्या सहकारी संस्था चालवताना, कारखाने चालवताना व्यवसाय म्हणून डोक्यात घ्या. आता बस झाला, आपण आता बऱ्याच गोष्टी केल्या आपण आता इथनं पुढे आपल्याला व्यवसायच करायचा आहे. व्यवसाय काय करायचा आहे तर दुसरा व्यवसाय नाही आपल्याला शेती केल्याशिवाय सांगतो, दुसरा हा व्यवसाय कुठला सांगा.
म्हणून आता शेती जर करायची असेल आपल्याला तर अपारंपरिक पद्धतीने करण्याचे दिवस संपले, आधुनिक पद्धतीने करावं लागेल. आणि उद्या आपली पुढची पिढी जी आहे त्यांना जर किमान इथं ठेवायचं असेल आपल्याला तर त्यांना शेतीची गोडी सुद्धा आपल्याला वाढवून द्यावीच लागेल, नाहीतर उद्याच्याला हे सगळं ओसाड होईल अशी परिस्थिती सुद्धा होऊ शकते. हा सुद्धा एक सामाजिक बदल मला असं वाटतं आपल्याला या पुढच्या काळामध्ये स्वीकारावा लागणार आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करूया. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आम्ही एवढ्याच लोकांना बोलवलं, तशी यायला काही संख्या तुमचं सगळं सभागृह भरलं असतं खूप, पण ती संख्यापेक्षा, कारण आमच्याकडे संख्यात्मक वाढ खूप झाली, त्यापेक्षा आता गुणात्मक वाढीकडे आपल्याला अधिक लक्ष द्यावं लागेल आणि त्यासाठी आम्ही सर्वजण सहकार्य करू. एक पायलट प्रोजेक्ट म्हणून तुम्ही आमच्या दोन्ही कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधलं हे घ्या, एक दोन कारखान्यामध्ये सेल आपण उघडू, एक जबाबदार अधिकारी नेमू आपण, वन पॉईंट कॉन्टॅक्ट ज्याला म्हणतो आपण, वन विंडो क्लिअरन्स सिस्टीम ज्याला म्हणतो आपण, IAS staff मधली काही लोक आपण निवडू आणि थोडंसं एक वेगळं विंग आपल्याला हे जर आपण केलं आणि आतापासून प्लॅन जर आपण केला तर पुढच्या 5 वर्षामध्ये एक सबस्टॅन्शियल चेंज तुम्हाला या सगळ्या कामामध्ये दिसेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांच्या वतीनं मी संस्थेचा आभार मानतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.